नागपुरातील घटना दुर्दैवी, नागपूरकरांनी शांतता बाळगून प्रशासनाला सहकार्य करावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नागरिकांना आवाहन. महाराष्ट्र सरकार आणि पोलीस परिस्थितीवर संपूर्ण लक्ष ठेवून नागरिकांनी संयम बाळगावा, नागपुरातील घटनेवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं आवाहन. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, तसंच पोलिसांना सहकार्य करा, राड्यानंतर नागपूर पोलिसांचं नागरिकांना आवाहन. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचे शहर अशा परिस्थितीला तोंड देत आहे, नागपुरातील घटनेवर आदित्य ठाकरे यांची टीका. गेले काही दिवस मंत्रिमंडळात एका मंत्र्याच्या वक्तव्यामुळे दोन समाजात वाद निर्माण झाला. या मंत्र्याला वेळीच आवर्त घेतलं असतं तर ही वेळ आली नसती, नागपुरातील घटनेवर विजय वडेट्टीवारांची टीका. नागपूरमधील घटना ही काही दिवसांपासून सरकारमधील मंत्र्यांच्या चिथावणीखोर वक्तव्याचा परिणाम, याला सर्वस्वी सरकार कारणीभूत, आमदार रोहित पवार यांचा आरोप. बाहेरून लोक आणून काहींनी नियोजनबद्ध पद्धतीने प्रकार घडवून आणला, नागपूर घटनेवर भाजप आमदार प्रवीण दटके यांचा धक्कादायक आरोप. सरकार तुमचं आहे, पंतप्रधान मोदींनी कबर हटवण्याचे आदेश द्यावेत, औरंगजेबाची कबर हटवण्याचे होत असलेल्या मागणीवर आदित्य ठाकरे यांची मागणी. छत्रपती शिवरायांसाठी बलिदान देणाऱ्या शूरांचा इतिहास कधी समोर येणार, त्यांच्या कुटुंबियांना सरकार काही मदत करणार, लक्ष्मण हाके यांचा सवाल. नांदेडमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बजरंग दलाचं आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करीत कबर हटवण्याची केली मागणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.